आपण न्यूज मराठी शरद पवार गटाच्या तुतारी या चिन्हावर लढणार असल्याच्या चर्चा पत्रकारांनी उदयनराजे विचारला या प्रश्नाला उत्तर देताना तुतारी हे चिन्ह चांगलेच आहे तुतारी आमच्या वाड्यात रोजच वाचते असं म्हणत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला खासदार उदयनराजे भोसले यांनी बगल दिलेले आहे पाहुयात ही बातमी तुतारी म्हणजे काय हे आज कोणते चिन्ह घेतले पूर्वीच्या काळापासून आमच्या वाड्यात तो सुतऱ्या असायच त्याला न्याय देण्याचं काम त्या पक्षाच्या माध्यमातून मिळतं आणि त्यामुळेच लोकांचा एक विश्वास त्या पक्षावर निर्माण झाला आणि त्यातूनच आज आपण जे पाहतो की आज एवढ्या मोठ्या प्रमाणावरती देशभरात जर पाहिलं तर प्रत्येक ठिकाणी आज बी जे पीच कडकौल पाहायला मिळतो मी असं म्हणणार नाही की बाकी ज्यांची आयडिओलॉजी पक्षांची चुकीची आहे पण एक निश्चित या ठिकाणी मला सांगायचं की त्यांची आयडिओलॉजी त्या काळात सर्वसामान्यांना जर न्याय त्यांनी दिला असता तर आज त्यांचा पण पक्ष मोठा झाला असता था। ते देऊ शकले नाही हे त्या पक्ष्यांचं म्हणजे त्या त्या जे श्रेष्ठी असेल त्यांचं अपयश म्हणणार नाही पण त्याच्यामुळंच आज संपूर्ण हा पक्ष भारतीय जनता पक्ष मुक्त झाला महाराज साहेब तुमची भाजपवर निष्ठा आहे मात्र सध्या आता राजकीय वेगळी चर्चा सुरू आहे की तुम्ही पवार पवारसाहेबांसोबत चर्चा केलेली आहे किंवा एक लक्षात घ्या माझी पक्षापेक्षा आहे ना माझी तत्वार्थी आहे आणि बारकाने जर विचार केला तर अनेक लोकांना अनेक पक्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं त्यांचे विचार जर जास्तीत जास्त आचरणात जर कोणी आणले असेल या पक्षाने आण आणि तुतारी म्हणजे काय हे आज कोणते चिन्ह घेतले पूर्वीच्या काळापासून आमच्या वाड्यात तुतारी असायचेच कुठेही आपण लग्नाला गेलो तर तुतारी असतेच त्यामुळं चिन्ह चांगलं आहे हे जरी खरं असलं तर पण मला कुठल्या दुसऱ्या पक्षाच्यावरती भाष्य करायचं नाही त्यांचं सगळे शेवटी पक्ष वाढवण्याकरता त्या पक्षातले जे श्रेष्ठ आहेत पक्षश्रेष्ठी आहेत ते जरूर प्रयत्न करणार आणि त्यांनी करावेत त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षसुद्धा प्रयत्न करतोय आणि करणार आणि यशाच्या दृष्टिकोनातनं वाटचाल प्रत्येक ठिकाणी आपल्याला भारतीय जनता पक्षाची पाहायला मिळते तर तारीख काय कळाली कुठली तारीख फिरून सारखं तोच विषय असतो तिकीटाचा आता एक करा तुम्ही कसलं तिकीट पाहिजे मला सांगते जाऊन द्या माझं तर मला तुमच्या लोकांवरती सगळ्या पत्रकारांवरती शंका येते की तुम्ही ते असतं ना काय त्याला म्हणतात ते कोरियर बिर असत ना बहुतेक तुमच्या डोक्यात तेच आहे यांना व्यवस्थित पॅक करायचं एक तिकीट लावून टाकायचं आणि कुठंतरी लांब पाठवायचं म्हणजे सगळं झाल्यानंतर तसं एवढं मी काही स्वप्न नाहीये आणि होईल होऊन जाईल प्रत्येकाच्या जा शेवटी कसं आहे सातारा हा जिल्हा या जिल्ह्यानी अनेक ह्या जिल्ह्यामध्ये अनेक चळवळी निर्माण झाल्या या जिल्ह्याने देशाला महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देण्याचं काम केलं प्रत्येकाचे टॅक्टिक्स वेगळे असतात शेवटी सातारा बोट ठेवलं की बाकीच्या तडजोडी होत राहतात पण सातारा ही एक आगळी वेगळी आहे साथलची धन्यवाद